आपल्याला कांद्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपण तेल तापवलं आहे, भाजी धुवून घेतली आहे. आता आपण सगळ्यात आधी ते तापलेल्या तेलामध्ये जिरं सोडणार आहोत एक चम्मच भरून. त्याच्यानंतर मीठ टाकणार आहोत एक चम्मच भर. त्याच्यानंतर आपण धुवून घेतलेली भाजी आपण आता भाजी कढाईमध्ये सोडणार आहोत. आपण आता छान अशी परतवून घेऊ तिला. बघू शकता थोडं पाणी सुटले, आता ते पाणी पण आपण ना त्याच्यामध्ये परतवल्यानंतर ते पाणी शिजून घेईल भाजी. अशा प्रकारे भाजी थोडी आपली शिजत शिजत आहे. आपण तोपर्यंत लगेच शेंगदाणे आणि लाल मिरचीचा वाटण करून घेऊ. तर आपण याच्यावरती शेंगदाण्याचं आणि वाटण, शेंगदाणे मिरचीचं वाटण टाकू. पण लाल मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यावर थोडंसं परतवून घेऊ तेलामध्ये त्याला आणि नंतर पाणी सोडू. शिजते तोपर्यंत आपण झाकण झाकू. कमी गॅसवरती तिला छान अशी शिजवणार आहोत.